नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. चला तर आज पाहूया उपवास स्पेशल साबुदाण्याची खिचडी. साबुदाण्याची खिचडी करण्यासाठी साबुदाणे मी रात्री भिजत ठेवलेले, अजिबात पाणी वर येऊ दिले नाही. जेवढ्यात तेवढं जेवढं साबुदाणे स्वच्छ असे धुवून घेतले 2 ते 3 पाणी, त्यातलं जो स्टार्च असतो तो निघून गेल्याच्या नंतर आपल्याला जेवढंच तेवढं पाणी होतं ना ते तेवढ्याच तेवढ्या पाण्यामध्ये हे मी भिजत ठेवलेले. व्हिडिओ करायचा राहून गेलेला. आणि हे बघा साबुदाणे छान असे खळखळीत आपले भिजले गेलेले, अजिबात चिकचिकीतपणा त्यामध्ये राहिलेला नाही. ह्याच्यावर अजिबात पाणी ठेवायचं नाही, जेवढ्याच तेवढं पाणी ठेवलात ना तुम्ही तुमचे साबुदाणे व्यवस्थित असे हे बघा मस्त असे व्यवस्थित भिजले जातात, चिकचिकीतपणा राहत नाही. बघा मस्त असे भिजले गेलेले आहेत. आणि ते मी किती घेतलेले, फक्त ह्या 2 वाटीच्या मापाने मी हे साबुदाणे घेतलेले. तेवढ्याच वाटीने मी आता हे शेंगदाणे घेतलेले. शेंगदाणे मला मिक्सरमधून भरडून घ्यायचे. साखर घेतलेली आहे, आपल्याला आवश्यकतेनुसार साखर घ्यायची, चवीनुसार मीठ घ्यायचे. 2 बटाटी आहेत ना ती मी उकडून घेतलेली आहे आणि जरा झणझणीत पाहिजे म्हणून मी 7 मिरच्या घेतलेल्या आहेत. उकडून घेतलेली बटाटी कट करणार आहे मी. आपण कच्ची घेतली तरी चालते, पण मी एक शिटी काढूनच उकडून घेतलेली. आता ही मी कट करणार आणि शेंगदाणे बारीक करून घेऊया. आणि चला आपण साबुदाण्याची खिचडी करायला घेऊया. हे बघा आपण आता पॅनमध्ये 2 ते 2.5 चमचे तूप घालून घेतलं आहे. तुपामध्ये जरा ना खळखळीत होऊन जाते, त्याच्यामुळे थोडासा तूप वापरायचं आणि चवीला पण छान लागते, त्यामुळे मी तूप वापरलं आहे. तेलात पण केली जाते, पण थोडंसं तेल किंवा थोडंसं तूप वापरलं तरी चालेल किंवा नुसत्या तुपात केली तरी चालेल. हे बघा तूप जसं गरम झालं तसं मी 1 चमचा जिरं घेतलं आहे. आणि जिरं जे उपवासाला ज्यांना चालत असेल त्यांनी घेतलं तर चालतं, ज्यांना नाही चालत असेल त्यांनी नाही घेतलं तरी चालेल. हे बघा जिरं छान असं भाजलं गेलं तर ह्या मी 7 मिरच्या घेतलेल्या तिखट छान चव येते, थोडं लांब राहा नाहीतर त्या बिया उडतात. हे बघा मिरची आणि जिरं छान झालं तर हे मी अगदी एकच शिटी काढून घेतली आहे आणि जरा मोठ्या फोडी ठेवलं आहे, थोडंसं खायला छान लागतं. आणि आता हे उकडलेलं आहे त्याच्यामुळे जास्त आपल्याला भाजायची गरज नाही, लाईटली आपण असं परतवून घ्यायचं आहे. तर हे मी थोडंसं परतवून घेते. हे बघा आता मी हे थोडंसं परतवून घेतलं आहे आणि आता हा शेंगदाण्याचा जो कूट केला आहे ना तो आपल्याला ह्यामध्ये घालून घ्यायचा आहे. थोडंसं परतवून घेऊया, मग साबुदाणा घालूया. वेगवेगळ्या पद्धतीमध्ये केलं जातं, आता ह्या पद्धतीत एकदा करून बघा. तर छान असं मी परतवून घेते. शेंगदाणे भाजलेलेच आहे, फक्त आपल्याला थोडेसे परतवून घ्यायचे आहे. हे बघा छान असं मी परतवून घेतलं आहे. आता आपण हे साबुदाणे घालून घेऊया. हे बघा किती मस्त असे खळखळीत झाले.
आपण व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे, पण त्याच्या आधी आपल्याला ही लागणारी आहे ती साखर आणि चवीनुसार मीठ हे आपण घालून छान असं परतून घेऊया व्यवस्थित. खूप छान होतात. तुपामध्ये गार केल्यामुळे ना सुगंध पण बघा भारी येतो. आता हे मी परतून घेते अशा प्रकारे आणि मग आपल्याला 2-3 मिनटं झाकण मारून ठेवून शिजवून घेऊया. पण आधी मी हे परतून घेते. हे बघा छान असं मी आता हे परतून घेतलं आहे व्यवस्थित आणि आपल्याला आता थोडं झाकण मारून 2 ते 3 मिनटं शिजू देऊया. अगदी तो 1-2 मिनटं ठेवून द्यायचं. तर आपण आता झाकण काढून बघू. 1 ते 2 मिनटं झालेली आहे. छान असं परतून घेऊया. खाली लागलं थोडंसं तर आपण ही निर्लेपची कढई असल्यामुळे जास्त असं लागत नाही, थोडंसं लागतं आणि आपली मस्त खळखळून होऊन जाते ही. बघा मी पाण्याचं दाखवलेलं नव्हतं, पण पाणी आहे ना अजिबात त्या साबुदाण्याच्या वर येऊ द्यायचं नाही. आणि अशा प्रकारे ही साबुदाण्याची खिचडी करायची. हे बघा अजून 2 मिनटं आपण याला थोडं पाणीदार साबुदाणे होईपर्यंत जरा शिजवून घेऊया. अशी उकडलेला बटाटा घातला ना तर त्यामधला ना खायला खूप छान लागतो. अजून आपण थोडं शिजवून घेऊया. हे बघा छान अशी आता आपली बघा पाणीदार अशी खिचडी तयार झालेली आणि अजिबात चिकचिकीत नाही आहे. आणि जास्त वेळ झाकण ठेवायचं नाही, कारण जास्त वेळ तुम्ही झाकण ठेवलं अगदी 2 ते 3 मिनटं, जास्त वेळ ठेवला तर पाण्याच्या वाफेने अजून ती चिकचिकीत होऊन जाणार. त्याच्यामुळे हे बघा अशी मस्त अशी तुम्हाला दाखवते. हे बघा छान अशी खळखळीत ही खिचडी तयार झालेली आहे आणि एकदम तुपामध्ये केल्यामुळे छान चविष्ट अशी खिचडी तयार झाली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. हे बघा मंडळी छान अशी खिचडी तयार केलेली आहे. मी अगदी कळकळीत केलेली आहे आणि मी जी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी प्रमाण वगैरे सर्व देईनच. ते बघा अशा प्रकारे तुम्ही उपवासाला उपवास स्पेशल अशी साबूदाणा खिचडी करून बघा, खूप छान लागते. थोडीशी तुपात करा, तुपात केली तर छान होते आणि जर तुपात नाही केली तर थोडं तूप आणि थोडं तेल वापरलं तरी चालून जाईल, खूप छान होते अशा प्रकारे. हे बघा मंडळी छान अशी मस्त अशी खळखळीत आपणास साबूदाणा खिचडी करून दाखवलेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.